नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे नदीवरती मासे पकडायला आणि शिप्या शोधायला. आपल्या गोड्या पाण्यातील शिप्या, तर त्या शोधायला चाललो आहे. पहिल्यांदाच चाललो आहे. बघूया आपल्याला किती भेटतात आणि मासेसुद्धा बघूया किती भेटतात. टोपाने मासे पकडणार आहोत. त्याच्यामध्ये टोपामध्ये आपण फरसाण आणि कोंडा टाकतो. तर त्या पद्धतीने आपण आज मासे पकडणार आहोत. तर आता वाजलेत 11, तर 12 वाजता 12:30 वाजता आम्ही निघू. सर्व तयारी आधी करतो आणि मग व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला मी चाललो आता नदीवरती. आपल्यासोबत आहे तो ओंकार आहे, तिकडं ऋषा आणि इकडे शुभम. आता आपण नदीवरती आलो आहे आणि पहिले हे दोन तो घमेल आहेत. तर आहे ना हे टोपातले मासे म्हणजे हे लावून ठेवू आणि मग नंतर शिपाई काढायला जाऊया. म्हणजे हे एक तासाभरात मासे भेटते त्याच्यात. कोंडा आणलायस काय?
कोंडा आहे, धोंडा आहे.
असं नाही कोंडा बस एवढाच आहे ना मटेरियल आज. दहीचा डबा नाही आणला, पण त्या दह्याला मासा आला होता त्यावेळी.
असं भेटलं बापरे.
किती लावलेला आपण? 3 ना?
3 4 लावलेला.
हा तो बघतोच आहे. हा आहे. हो, आता इकडे दुसरा तयार करतोय ऋषा. मटेरियल पण चांगला करा तयार, माशांना आवडला पाहिजे.
गेला.
एक लावजा आधी, म्हणजे मी कॅमेरा चालू ठेवतो, बघूया मासे येतात का. तर इथे एक जागा भेटले, ही नेहमीची जागा आहे. मागच्या वेळेस पण आम्ही इथेच तो टोप लावला होता. पण आता ना एक अंडर वॉटर शूट घेऊया माशांचा. हे बघ कसे खवलीवर आहे.
माती.
आता दोन्ही टोप लावून झालेत. आता आम्ही आलोय शिप्या काढायला. आलोय नदीवरती आणि हा एरिया आहे पुरा, त्याच्यामध्ये चिखल आणि दगडीचा एरिया आहे. हा पहिला शिपा जो काढेल ना. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी शिप्या चिखलामध्ये कशा बसलेल्या असतात. हां बघा, इथे एक मोठी आहे. या साईडला एक आहे, वरती एक आहे. हे बघा. बघा केवढी भेटले. त्याच्यामध्ये शक्यतो मोती असला तर असू शकतो, छोट्या साईजमध्ये असेल. चांगल्या साईजमध्ये जोडपे भेटले, जोडपे. हे आता सोबतच असतात. आज बुधवार आहे आणि वाराला असतात ना, बुधवार रविवारी अशा वेळी जास्त करून सोबतच आपल्याला जोडीजोडीनेच शिप्या भेटतात. चार एका साईडला, एकाच ठिकाणी, एकाच जागेवरती चार शिप्या भेटले आणि ती पण मोठ्या साईजमध्ये. मित्रांनो, ह्या बघा शिप्या फक्त ह्या साईडला भेटल्या, एवढ्या शिप्या. तर आता शिप्या काढून झाल्यात आणि सकाळी जे मागाशी टोप लावले होते तर ते टोप काढायचे आहेत. आता बघूया त्याच्यामध्ये किती मासे भेटतात. मग
इकडे दिसत नाही.
आहेत रे, हे बघ, उड्या मारतायत.
आणि घ्यायची कशा?
हाय पाय, ही काय, हा बघ कसा आला बाहेर. पहिला ह्याच्यात काढ ना.
कशात?
शुभम, ह्या फडक्यात काढ.
धर, ओंकार फडका घेतो. ही पिशवी घे, पिशवी ही निलीवाली.
नाही, ते जरा धुवून जरा चांगलं दिसू दे मासं. ह्याच्यात घाल.
असं कर.
बारीक बारीक आहे ते टाक. इथेच घे वरती माणसं बिणसं. ह्याच्यात आहेत काय?
आहेत. चला वरती जाऊया.
पुलावर?
नाही, इथं, इथं चल, तिथं.
सांगतोय. हो, उडी मारतोय का?
झाड झाड फिरले.
बघ, ह्याच्यात जास्त भेटलेत.
नाही, कमी आहे ते.
बघूया ह्याच्यामध्ये किती भेटतायत. ओ भाई, हे बघ, हे बघ, हे बघ.
झाड झाड फिरले, झाड झाड फिरले.
या.
पण पाणी घ्यायला लागेल. वरती जाऊन.
50 रुपये गाडीची ओव्हर ऍक्टिंग का?
ह्याच्यात पण मित्रांनो जास्त मासे भेटलेत. तर दोन्ही आपण बघूया एकत्र करून किती होत आहेत ते. वत, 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 वत. हां.
बस, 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 बस.
आणि ह्याच्यात आहेत ना ओंकार, त्यात ते वत.
हे झाडं झाडं आहेत.
हां, ते नवीन परत एकदा दाखवायला लागते.
हां. नवीन पण दाखव, जुनं पण दाखव.
हा, हा बघा, हे एका टोपात भेटलेलं. आणि तुम्ही म्हणाल दोन्हीचं एकत्र केलं.
ए, असं नाही ना, आम्ही झुटा काय करत ना.
हे चला, आपली पोरं ही मुंबईला बघतात ना, हे त्यांना माहीत, ते काय म्हणतात, हे दोघे हां, एकत्र करतात ते बघा.
दाखवू नको काय? ते परत भेटणार नाही.
ह्या टोपात ह्याच्यात आहेत, आता ह्याच्यातले ह्याच्यात काढतायत.
बब्बाल आहे, बब्बाल.
हो, ओ भाई.
भाई.
मासेच मासे.
सोन्याचा मासा आहे, सोन्याचा मासा आहे.
हो, हो, हो.
फुल.
हे थांब.
फुल बाय फुल.
कोण आहे?
एकाला पण काय भेटणार नाही.
वाकून बघ, नाही तर काय कर, मिळणारच नाही तर.
असलं कोपऱ्याला कुठे नाही, काय नाही.
हे गाडे आहेत रे.
एक बसला होता.
हे सगळे फरसांची कमाल हा.
ए, मी खायला घालतोय ना. भाडाला, भाडाला येते कुठेतरी.
कुठे बाहेर आला? एक पण बोल.
हा बाबा, बाबा, इकडे आला. अबो, अबो, अबो.
त्यात टाकू ना?
हा.
मग पिशवी नाही.
तो तिकडे टाकला तर बरं होईल, उलटला तर सर्व जातील.
अरे, ही आयडिया बरी आहे रे. अरे, काय काय लोक कमेंट करतील की हे बारीक मासे आहेत. अरे, ह्यांची साईजच एवढी आहे, तर आम्ही काय करणार? ह्याची साईजच एवढी आहे, जास्तीत जास्त साईज ह्याची एवढी. दाखवतो.
वाचून बघा तुम्ही.
हा.
रानात जाईल तो खाईल.
आणि ते दाखव असं दोन हातान.
हे लांड्या जाईल.
हे असंच मासं, शेरका मासा.
शेरका, शेरका.
आता ह्याचे,
जास्त पाणी नको घेऊ.
हा. दोघांनी हात घाला, अंगठी शोधा, बघा मिळते काय. पाणी उडवू नका एकमेकावर.
ए, भेटली.
हा मासा,
हा.
हा मासा. ती झाली जिंदगी खराब.
हे तुम्ही लवकर उड्या मारू.
मोठा कुठे गेला?
लांब लांब कर ना.
मोठा गेला.
हा बघा, हा ही मुरी, ही बघा ही मुरी.
हा लास्ट डबल XL साईज कुठे गेली ती? <laughs> डबल XL कुठे आहे?
ह्याच्या पुढं साईजच नाही मित्रांनो. आता कोण कोण येऊन कमेंटमध्ये सांगितलं की ही बारीक आहे, ही मीडियम, ह्याची साईजच तेवढी आहे.
मीडियम.
या आमच्या नदीला आमच्या नदीला हाच एवढाच मासा बारीक.
तरी स्मॉल वाले नाही घेतले.
आम्ही हा धांडारल्या
ही मोरी हा, ही मोरी.
ही मोरी, मोरी तिच्यापेक्षा मोठी होतच नाही.
मोठा कधी बघितलंच नाही. ही मोरी ही जिंदगीत कधी होत नाही, एवढीशी
ही बघा, ही मोरी, ही एवढीशी.
ही मोरी ही एवढीच, ह्याची साईजच तेवढी. नाही तुम्ही म्हणाल ह्याला मोठी होऊन द्या मग पकडा, ही साईजच.
हे नाही जमणार मग, नाही जमणार, नाही जमणार.
या क्वालिटीचा कापड तुम्हाला भेटणार नाही कुठं.
हा एकच पीस आहे नदीत असा.
चला.
तर आज मस्तपैकी असे मासेसुद्धा भेटले आणि शिप्यासुद्धा भेटल्यात, त्या पण तुम्हाला मी दाखवतो. ह्या दोन टोपाने काम भारी केले, काम 25 एका तासात एवढा मासा भेटला आहे.
25.
आणि तो पण एकच क्वालिटीचा आणि एकाच साईजचा.
हो.
ह्याला आम्ही बोलतो धांडारल्या, तुमच्या इकडे बोलतात पिचलांड्या, काही ठिकाणी पिचलांड्या बोलतात.
भांडारल्या मोरीची मशी पिचला भांड्या बोलतात.
आता जरा शिप्या काढ्या गमेल्यात एका.
हे घम्याला दे धुवून.
हा निसा कामालाच लावतोय तो. ते भाडा लावून आता ते भाडा लावू तुला डायरेक्ट.
दोन्ही ह्याच्यात पाणी घे.
आता मित्रांनो शिप्या बघा आम्हाला किती भेटल्यात, त्या पण तुम्ही बघून घ्या, त्या पण धुवा. आता नदीवर धुतल्या तर काय चांगला आहे ना रे.
पाणी वाचल नाही.
मग
हे पाणी घे रे.
हे बघा ह्या शिप्या.
पाणी घे ओमकार.
तो लय जुना आहे.
हां कुठला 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 ह्याच्यात मोती भेटेल?
हा. 100%.
आत्ताच घेऊया. ह्याच्यात 100% भेटणार.
100%.
तुझा एक्सपिरियन्स, तुझा अनुभव.
तो बघ, ते एवढा जून झाला, त्याची साईडनी स्किन पण बघ कशी आली.
हां ह्याच्यात 100% मित्रांनो मोती भेटेल असा आमच्या एक्सपर्टचा म्हणणं आहे. एकच भेटेल? किती एकच भेटतो की असं म्हणजे असं 2-3 असं?
नाही भेटतात, एकच नाही भेटत, छोटे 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 भेटतात.
ह्याची स्किन बघा काय खराब झाली पुरी, म्हातारा झाला.
त्याचं स्वतः शेल शेल मेला असता आता, मेला असता तो.
हा मरतो,
मग मरतो पूर्ण हे झालं आहे बघ.
आता तू मर. हो.
त्याला बोल ना आता तू मर. ह्याच्यात मोठा भेटला मोती मग.
चांगलं आहे ना,
चांगलं आहे. वाडी विकत घेऊ. रानात जाईल तू काही.
रानात जाईल ते काय.
हे बघा मित्रांनो शिप्या भेटल्या.
काय करूया आता, ते कसं करूया?
शिप्या बघा काय भेटल्या, साईजला बघा काय, एक नंबर. काम 25.
ए ही कर. ए ऋषा,
आणि मस्त मजा आली. 1-2 तास आम्ही नदीवरती आलो आंघोलीला.
चल. हो ऋषा, ते हा बारका गमेल हे टाक.
एक सेम सेम साईजच्या शिप्या आहेत. हे बघा
बारका गमेल त्या गमेल टाक आणि जाऊ दे.
ह्याच्यामध्ये आम्हाला अपेक्षा आहे ह्याच्यात मोती भेटेल, बघूया. आता अंडेच घेतोय पॅकिंगला आणि चाललो आता आम्ही घरी.
हा, असं असं टाक, असं पिशवी टाक.
बऱ्यापैकी आम्हाला आजचा दिवस चांगला गेला आणि मासेसुद्धा आणि शिप्यासुद्धा चांगल्या भेटल्यात.
खाली पाय पाठ पाठच्या.
तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.